आमची शाळा आमची आहे किती छान. रोज आम्ही शाळेत येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. रोज आम्ही शाळेत येणार. खेळ आणि गोष्टी इथे रंगणार. अभ्यासही इथे करणार. अभ्यासही इथे. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. रोज आम्ही शाळेत येणार. नवीन नवीन गोष्टी जगण्याशी दोस्ती. नवीन नवीन गोष्टी जगण्याशी दोस्ती. इथे आम्ही सारे शिकणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. रोज आम्ही शाळेत येणार. लिहुनी वाचूनी शिकूनी सवरूनी. लिहुनी वाचूनी शिकूनी सवरूनी. अफलातून होऊन जाणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. रोज आम्ही शाळेत येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. रोज आम्ही शाळेत येणार. ओके, आता दुसरं गाणं घेऊया आपण. हा.